आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
क्रांतिसिंह नाना पाटील जयंती सप्ताहाचे शुभारंभ. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ व सार्वजनिक वाचनालय, विटा हायस्कूल तसेच संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजच्या वतीने अभिवादन करण्यात आले. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या 124व्या जयंती निमित्ताने विटा येथील लोकविद्यापीठाच्या प्रांगणामध्ये तसेच विटा हायस्कूलमध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट सुभाष पाटील, प्राचार्य विशाल पाटील, भाई सुभाष पवार, रयत शिक्षण संस्थेचे माधवराव मोहिते, विटा हायस्कूलचे प्राचार्य जाधव सर, श्री इंद्रजित पाटील, रणजित पाटील, सागर पाटील, सौ शकुंतला पवार, सौ सुशीला पवार, सौ सत्यभामा पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिभा पूजनानंतर क्रांतिसिंहाच्या प्रतिमेची विटा शहरातून मोठ्या थाटात मिरवणूक काढण्यात आली. विट्यातील पूर्ण आकृती क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर क्रांतिसिंह नाना लोकविद्यापीठाच्या प्रांगणामध्ये सुहास बाबर व श्री शंकरराव मोहिते यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.